शुभ सकाळ सगळ्यांना, शुभ सकाळ. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. सगळ्यांचा चहा नाश्ता वगैरे झाला का? शुभ सकाळ. नाही पिऊन टाक. गुड मॉर्निंग सगळ्यांना. नोटिफिकेशन गेलेलं आहे का? तो प्लीज चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. Thank you जे कोणी हार्ट पाठवत आहे त्यांना. शुभ सकाळ. या चहा पियाला. संडे आहे, सो घरी आहे. शुभ सकाळ. व्हिडिओज आणि ब्लॉग कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा. प्लीज जास्तीत जास्त लोकांपर्यंत चॅनल नक्की शेअर करा. शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. कमेंट करायला विसरू नका जे कोणी लाईव्हला पहिलं बघत आहे त्यांनी. कम्मू, ब्रुनो, बुम्मा, कम या, कम या बुम्मा, कम अप आप आप करेगी तर आप ये, ये लवकर वर ये, वर ये. असं नाही पडायचं इथे. चल वर ये, वर ये. दरे घे, हे घे, घे लवकर ये. उठ लवकर, लवकर ये, लवकर उठ, उठ. गुड मॉर्निंग जे कोणी लाईव्हला पहिलं बघत आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ.
Bumma, come come up, come ये, कम ये, कम ये. ये लवकर. उठ उठ उठ, उभा राहा. हम्म. उठ, ये लवकर. अप, सिट. सो बघा, ब्रुनो पण आलेला आहे आज तुमच्या भेटीला. Bumma, speak good morning, speak good morning. Bumma, speak good morning, speak. Bumma, speak. Bruno, speak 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 ना. फ्रेंड्स वाट बघत आहे गुड मॉर्निंग साठी. स्पीक लवकर, स्पीक स्पीक कर, स्पीक कर. नाही करायचं ब्रुनोला. तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग स्पीक नाही करायचं आहे. बुम्मूला हे पाहिजे, हे पाहिजे ना बुम्मा, हे पाहिजे ना बुम्मा. आता बघा लगेच कसं करेल ब्रुनो. हे पाहिजे ना, पाहिजे ना हे तुला पाहिजे ना? आला का आवाज बुम्मा? No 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 मस्ती. आणि गुड मॉर्निंग बोलायला सांगितलं, बोलला नाही तू. गुड मॉर्निंग बोल आता मग. Speak good morning. So friends, तुम्हाला सगळ्यांना ब्रुनोने गुड मॉर्निंग केलेलं आहे. गुड मॉर्निंग के बुम्मा. चिंगा बुंगा, तो हे पाहिजे तुला. हे सॉफ्टल्या सगळ्या गोष्टी ब्रुनोच्या खूप फेवरेट आहे. सो त्यासाठी याचं चाललेलं आहे. बघ कसं आहे बघा, याच्यात थोडंसं छोटंसं सॉफ्ट टॉईज आहे. हे डोक्याचं बँड आहे जो आपण स्पेशल फेशियल वगैरे करताना वापरतो. तो तो त्याला ते हवंय. तुला हवंय? हवंय का सांग, तोंडाने सांग. हवंय? हवंय का? तोंडाने सांग, तोंडाने सांग. स्पीक, तोंडाने सांग. आजी चाव ना मग मला तू. हा मग सॉरी कशाला द्यायचं? पहिला चावायचं आणि मग सॉरी द्यायचं. Very bad. इथं बघू शकता बसला तो घेऊन खेळ. खूप त्याचा फेवरेट हा टॉय आहे. फ्रेंड्स, तुमच्या कोणाच्या कमेंट अजून आलेल्या नाही आहेत, तर प्लीज नक्की कमेंट करा. Good morning, nice dog. Same we have golden retriever. Sujit, thank you Sujit Pawar जरा. माझ्याकडे दोन आहेत, दोन पेट आहेत माझ्याकडे. तो एक हा आहे गोल्डन रिट्रीवर, तो वन इयरचा आहे आणि दुसरा आहे माझ्याकडे टॉय पॉमोलियन, सो तो अकरा वर्षाचा आहे.
सो सुजित दादा तुला बघ गुड मॉर्निंग बोलत आहे. सो त्यांच्याकडे सुद्धा गोल्डन रिट्रीवर आहे. बुम्माचा फ्रेंड आहे ना बुम्मा? तुझं फ्रेंड आहे ना बाबू? ए राजा, फ्रेंड आहे ना तुझे? फ्रेंड आहेत की नाही सांग. Say yes Bumma, say yes Bruno, say yes. तुझे फ्रेंड आहेत ना? आहेत की नाही? बोल ना राणी. ब्रुनो. जाकिद खान, no no D Zahid Zakid Khan जी, क्या कहना चाहते हो? बघ, ते बोलतात नो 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 करतात आहे. कर ना गुड मॉर्निंग, कर ना बुबली, बुबली गुड मॉर्निंग कर ना चुंगडी बुंगडी. ममाज बॉय कोण आहे? ममाज बॉय कोण आहे? बुम्मा आहे की कोण आहे ममाज बॉय? सो समोर टीव्ही वरती लागलेला आहे सिंचन आणि ब्रुनो बघत आहे सिंचन, है ना बुम्मा? बुम्माचा फेवरेट मूवी लायन किंग आहे. चला, सगळ्यांनी लाईव्हला नक्की जॉईन व्हा आणि कमेंट करा. कवी ये. सो त्याला आवाज दिला, हे जल जलतय जलतय जलतय. बघितलं, गेला. सो हा आहे माझ्याकडे दुसरा dog. Up, come up, up, no, not this, come up, sit down. खूप जल जळ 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 जळतो जळतो. सो आहे माझा गोल, म्हणजे गोल बोलू गोल पोलू गोल पोलू. हा, याचं नाव आहे टफी. टफी. सो टफी खूप शांत आहे. बघितले, आवाज यायला लागला. एक बॉय आहे, तो खूप जळायला लागलेला आहे. कम अप, अप, सोड सोड वर ये. सो मम्माने फक्त ह्यालाच लाड करायचं, ह्याच्याशीच खेळायचं, सगळं काही ह्याच्याशीच करायचं. हं? याला याला ऍक्च्युली टफी हा आमचा पहिला आहे. बघ कसं भांडतोय तो, कसा भांडतोय बघितलं? सो because मी ह्याला घेऊन बसलेली आहे, सो तो त्याला राग आलेला आहे, सो त्यासाठी याची भांडणं चाललेली आहे. असलफ खान, पुष्पा सिंग शेखावत. <laughs> भंवर सिंग शेखावत. टफीनं पिक्चरमध्ये पण काम केलं का? नाही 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 नाही. माझं हे पिल्लू खूप शांत आहे. हम आपके हैं. नाही, सेम तीच ब्रीड आहे. सो सेम तीच ब्रीड आहे. सो ब्रुनो आहे, त्याच्या पप्पांनी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. हा आमचा ब्रुनो आहे ना, सो त्याच्या पप्पांनी पिक्चरमध्ये काम केलेलं आहे. Thank you for likes. बघितलं कशी भांडणं करतोय? बघितलं बघितलं कशी भांडणं झाले? Up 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 up, come up, सोड. आप, सिट डाऊन, सेट. नाही, टफीने माझ्या नाही केलेलं काम. सो टफी हम आपके पिक्चर खूप जुना आहे. ब्रुनोच्या पप्पांनी टफी काम केलेलं आहे पिक्चरमध्ये. एंटरटेनमेंट पिक्चरमध्ये ब्रुनोच्या पप्पांनी काम केलेलं आहे. Come up, up, go up Bruno, come up, come up, up. धर बस दादा, ये लवकर आप. बुम्मा, धर इकडे ये. आप. वर ये, वर ये, ये वरती धर एक. बसला बघा. ब्रुनो सेलिब्रिटीचा पोरगा आहे, ऑटोग्राफ घ्यायला लागेल. हो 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 हो. सो एंटरटेनमेंट पिक्चरमध्ये जे सगळे डॉग जे अक्षय कुमारवरती अटॅक करतात ना, त्या ह्याच्यामध्ये त्या सगळ्या डॉग्समध्ये ह्याचे पप्पा आहेत. हॅलो जी, कहाँ से है? मैं बॉम्बे से हूँ. सलमा, गुड मॉर्निंग जी. कसं कसं चाललंय ह्याचं? कसं कसं चाललंय? कसं कसं? ऐकू मम्मा, मम्माचा हात दुखेल ना मम्माचा. हम्म ह्याचं मुळात कारण आहे की ह्याला राग आलेला आहे, because Tuffy माझ्या जवळ बसलेला आहे. मुंबई मुंबई बोला ताई. हो, मुंबई नाही नको. क्रिकेट मुंबईची मुंबईची आहे का तुम्ही? हो, मुंबईची आहे मी.
Right it. हो, मी मुंबईचीच आहे. सांग ए बघ, हे नाव काय आहे? संकी ओके. बघू शकता तुम्ही, टफी उठून गेलाय तो ब्रुनो पण गेलेला आहे. सो जलसी बॉय है ना बुम्मा, बरोबर ना? काय ऑन दिस स्वतः त्याला क्लिक हवं. Sid hi hi, good morning. करू अच्छा अच्छा करू अच्छा करू. टुकुक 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 टुकू. वै वैभ्या हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. लाईक करायला विसरू नका. कशा आहात काकू? मी मस्त आहे. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसं माणसाने करायचं सांगा या रेड्याला. जा आवरून घे जा. थकला बुम्मा, बुम्मा थकला. झोपून जावा, चला झोपून जावा, चला झोपा. Sleep down, head down, head down, head down, sleep.
Thank you जे कोणी लाईव्हला लाईक करत आहे त्यांना. झोप ना बाबू. काय? शुभ सकाळ. सुजित सुजित पवार, तुम्ही काय फूड देता डॉग ना? स्लिम शेट. सकाळी ब्रेकफास्टमध्ये पेडिग्री. ब्रेकफास्टमध्ये पेडिग्री असते आणि संध्याकाळी खिचडी असते, व्हेजिटेबल खिचडी. हेलो, कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ, मुंबई. सलीम. सलीमच आहे ना?
कोण आलं बाळा? कोण आहे? कोण आहे? चिंगा कोण आहे? गुड मॉर्निंग सगळ्यांनी कमेंट नक्की करा. चला तर मग बाय सगळ्यांना.